Nashik, the wine capital of India. Asia's biggest and most beautiful vineyards and wineries are in Nashik.
One is the wine grapes which are used to make wine, and these are the table grapes grown for export to Europe.
Hello, नमस्कार, कसे आहात? मी श्वेता परत एकदा तुमचं MarathimulgiinUK या आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आपण या चॅनलवरती UK बद्दल मराठीमधून माहिती घेत असतो. आजपर्यंत कोणकोणत्या विषयावर व्हिडिओ बनवलेत हे आपल्या चॅनलवरती मिळूनच जाईल. तर मंडळी, जसं तुम्हाला माहिती आहे की मी काही दिवसांपूर्वी भारतात आले होते आणि जेव्हा मी भारतात आले होते तेव्हा मी Nashik ला गेले होते. जेव्हा मी Nashik ला गेले तेव्हा माझ्या मैत्रिणींनी मला असं सांगितलं होतं की हा अलिखित नियम आहे की when you visit Nashik you have to visit a vineyard, vinery आणि it is a wonderful experience. आणि या दोन्हींचे फोटोज मी आपल्या Instagramवरती अपलोड केलेच होते आणि मला असं वाटलं की ह्याच्यावरती एक इलॅबोरेट व्हिडिओ बनवायला पाहिजे, कारण it's all worth it. आणि मी हे एक्झॅगरेट नाही करत आहे, हा अनुभव खरंच खूप सुंदर होता आणि म्हणून आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, you love it. तुमच्या माहितीसाठी म्हणून काही फन फॅक्ट सांगते. Nashik हे फक्त भारतापुरतं द्राक्ष प्रोड्यूस करणारं गाव नाही, Nashik युरोपाला देखील द्राक्ष एक्सपोर्ट करतं. म्हणजे परवा श्वेतल कदमनी धन्यते फॉरेनवरती दाखवलं होतं की दिंडोरी Nashik ची द्राक्ष ही बर्लिनमध्ये आलेली आहेत आणि ती पाहून ती किती खुश झाली होती. अगदी सेम वे आमच्या UKच्या सुपर मार्केट्समध्ये देखील Nashik ची द्राक्ष आम्ही पाहिली आणि आम्हालाही तितकीच मजा आली. बरं, इतकंच नाही की Nashik फक्त युरोपाला द्राक्ष एक्सपोर्ट करतं, Nashik मध्ये अख्ख्या आशियातल्या सुंदर वायनरीज, सुंदर विनियार्ड्स ही Nashik मध्ये आहेत. आणि याच्याही पलीकडे जाऊन अख्ख्या जगातली सगळ्यात पहिली जांभळाची wine ही Nashik मध्ये बनवली जाते. आणि ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच आपल्याला अभिमानास्पद आहेत असं मला वाटतं. आणि पुढे जे तुम्ही सगळं बघणार आहात त्याचा फक्त ट्रेलर होता, जे मी आत्ता सध्या सांगितलं. मी जास्त बडबड करण्याआधी आपण जाऊया Nashik च्या द्राक्षाच्या बागांमध्ये. आणि मला व्हिडिओला सुरुवात करण्याआधी फक्त एक माफी मागायची, ती म्हणजे आमच्याकडे सनी डे असल्यामुळे किंवा समर आल्यामुळे लोकं खूप बागांची काळजी घेत आहेत. कुणी झाडांचं काही करते, कोणी लॉन मो करते, कोणी पाणी घालतंय, त्याच्यामुळे खाटखूट धाडधूड धुडूम असे काहीतरी आवाज येतील. So just bear with me. Nashik च्या व्हिडिओमध्ये हे आवाज येणार नाही आहेत, पण when I come back again कदाचित तुम्हाला आवाज येऊ शकतात. Let's begin. Vineyards किंवा ग्रेप्सच्या बागांकडे जाताना हिरवीगार जमीन आणि खूप सुंदर निसर्ग आम्हाला दिसत होता. अर्थात ही काळी आई धनधान्य देई वगैरे असं गाणं कुठेतरी मनात वाजत होतं. आणि हा भाग मला खूप जास्त पश्चिम महाराष्ट्राची आठवण करून देतो, कारण हा भाग खूप जास्त हिरवा होता. And now surprise!
इतकी सुंदर द्राक्षाची बाग आहे आणि ही खूप लांब पसरलेली बाग आहे, म्हणजे बरेच एकर्स ही बाग असेल. इथे But this is how wine capital of India works, Nashik.
ती माणिक चमन सोनाका.
अच्छा.
आणि आता हे जे पॅकिंग चालू आहे सध्या, हे कलकत्ता मार्केटिंगचं पॅकिंग चालू आहे.
चालू आहे.
हा.
ओके. आणि आणखीन काय काय टाईप्स आहेत द्राक्षाचे जे तुम्ही इथे म्हणजे?
इथं आम्ही आमच्याकडे थॉम्सन आहे व्हरायटी, एक आपलं शरद सीडलेस आणि पर्पल, पर्पल एक व्हरायटी ब्लॅकमध्ये आणि याच्यात व्हाईटमध्ये आपली सुधाकर एक व्हरायटी आहे.
बर. हां. अच्छा. अच्छा.
हां, पण आमच्याकडे 3-4 व्हरायटी आहे.
आहेत.
हो.
अच्छा. आणि मग जसं मगाशीच सांगितलं की यातली जी चांगली द्राक्ष नाही आहेत ती आपण मनुके बनवण्यासाठी पाठवतो.
हो, बेदाणा बनवतो ते. जे आता या हार्वेस्टिंग चालू आहे ना, आता हे जे ग्रीनिंग वगैरे चालू आहे, हे ग्रीनिंग आता हे निघतंय ना मटेरियल, हे त्याचे मग आपण उन्हामध्ये त्याचे बेदाणा वगैरे बनवतो.
बेदाणे. हं. हं. वाळवून. हां.
हा, वाळवून.
पण ह्याचा आणि wine चा काही संबंध नाही आहे का?
नाही नाही, wine ची व्हरायटी वेगळीच असते ना.
अच्छा, wine च्या द्राक्षाची व्हरायटीच वेगळी असते.
हा, व्हरायटी वेगळी असते.
ओके. खायचे जसं मगाशी हां.
हे टेबल ग्रेप्स आहे, ते Wine grapes.
One is the wine grapes, which are used to make wine, and these are the table grapes, which we use to consume straight away.
Okay. And then make manukas.
There are many varieties in table grapes as well as wine grapes, but these are usually grown for export to Europe, mainly like UK, Germany, or even Netherlands.
Okay. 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 And in domestic market, where do they export?
Domestic market, usually people send to Calcutta, Delhi. There are many smaller markets that have come up now, like in Jabalpur, Indore, Bhopal, or Siliguri.
माझ्या काही मैत्रिणींनी कॅलिफोर्नियाच्या नापा व्हॅलीमध्ये किंवा इटलीमध्ये किंवा साऊथ ऑफ फ्रान्समध्ये विनयार्डची टूर घेतली होती किंवा wine टेस्टिंगचे अनुभव घेतले होते. पण जेव्हा मी त्यांना माझा नाशिकमधला अनुभव सांगितला तेव्हा they were like, you got personalized experience. आणि याचं कारण असं की माझ्या सासूबाईंच्या माहेरी द्राक्षाच्या बागा आहेत आणि जेव्हा मी नाशिकला गेले तेव्हा मला अगदी द्राक्षांची बाग दाखवली गेली, त्याच्यानंतर त्यातली व्हरायटीजबद्दल माहिती दिली गेली किंवा टेबल ग्रेप्स आणि wine ची ग्रेप्सबद्दल आणखीन जास्त डिटेल्स सांगण्यात आले किंवा आणखीन खूप जास्त, म्हणजे मला असं वाटलं की तो खूप पर्सनलाइज्ड एक्सपिरियन्स होता आणि खूप अर्थात होता. त्यामुळे तुम्ही कुठल्याही युरोपातल्या किंवा अमेरिकेतल्या विनयार्ड्समध्ये जरी गेला तरी तुम्हाला इतका छान अनुभव मिळणार नाही, कारण शेवटी आपली माणसं आपल्याला जेवढी डिटेल माहिती देऊ शकतात तेवढी कुणीही देऊ शकत नाही जगात. त्याच्यामुळे मला असं वाटलं हा व्हिडिओ आपल्या ऑडियन्सेसपर्यंत पोहोचलाच पाहिजे. Even I wanted to experience harvesting, so I did it. So I'm harvesting grapes now. It's like fresh, straight from the tree. Garden फ्रेशचं कौतुक जसं आपल्याला आहे तसं इतकं इतकं फ्रेश ग्रेप्स तुम्हाला इथे मिळू शकतं. Wine capital of India, Nashik. इथे ॲक्च्युली पॅकेजिंग चाललं आहे द्राक्षांचं.
द्राक्षाच्या बागेतच बसून मस्त द्राक्षाच्या वेलांखाली एक घर बनवल्यासारखं त्यांनी बनवलं आहे म्हणजे, आणि मस्त तिथे खाली बसून पॅकेजिंग चाललं होतं. ते पॅकेजिंग खूप व्यवस्थित करावं लागतं, कारण म्हणजे मला वाटतं त्यात काहीतरी एक पेपर होता वेगळ्या प्रकारचा, जेणेकरून द्राक्ष जास्त टिकतात. त्याचे टाईप्स असतात का?
हो, आता ही कुठली व्हरायटी आहे?
हे आपले माणिक
Manik Chaman Sonaka is the name of the variety.
अच्छा, Okay
See, they are removing all the bad berries and the cracked berries.
Okay.
मग ते पुढे they weigh the grapes and then they come for packing. These are 20 kilo crates.
Wow.
What we think it's pesticide.
But it is not a pesticide.
It's the luster of the grape.
This is a natural thing that grapes do to protect themselves from fungus.
Yeah.
Hope तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला एकूणच द्राक्षाच्या बागा पाहायला मिळाल्या असतील. सुला विनियार्ड्सचा अनुभव देखील मी नंतर तुम्हाला सांगणारच आहे, किंवा मी Instagramवरती त्याचे रील्स पोस्ट केलेत. If you are interested, you can definitely go and watch. Instagramवरचे reel, फेसबुकवरती reel आहेत किंवा आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती देखील मी सुला विनियार्डचे फोटोज टाकले होते, पण मी रील देखील अपलोड करेन. So it was a wonderful experience overall. Wine capital of India आणि एशियाज बिगेस्ट विनियार्ड्स आणि असं जे सगळं काही सांगितलं जातं ते सगळं मला पाहायला मिळालं आणि it was a wonderful experience. So I hope you like this video. Bye.